कवितेचे नाव आहे आई. डोळ्यातून मज दिसते आसवांच्या धारा, डोळ्यातून मज दिसते आसवांच्या धारा, तुझ्याच आठवणीने जाईल जन्मसारा. आई तुझ्या विना मी झालो आहे पोरका, आई तुझ्या विना मी झालो आहे पोरका, तुझ्या तुझ्या विना जन्म जाई वाया. डोळ्यातून मज दिसते आसवांच्या धारा. प्रेमळ शब्दांनी मज कोण साथ देईल, प्रेमळ शब्दांनी मज कोण साथ देईल, गोड हसूनी मज कोण आशीर्वाद देईल. तुझ्याच ममतेचा आहे मी भुकेला, डोळ्यातून मज दिसते आसवांच्या धारा. फोटोमध्ये तुझं पाहे मज दुःख हेच आहे, फोटोमध्ये तुझं पाहे मज दुःख हेच आहे, तू का दूर गेली मज अनाथ करुनी. तुझ्या तुझ्या विना हा व्यर्थ माझा निवारा, डोळ्यातून मज दिसते आसवांच्या धारा. आई तुझ्यामुळे मी पाहिला जग सारा, आई तुझ्यामुळे मी पाहिला जग सारा, डोळ्यातून मज दिसते आसवांच्या धारा. तुझ्याच आठवणीने जाईल जन्म सारा, तुझ्याच आठवणीने जाईल जन्म सारा.